नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपला आजचा भाग चाललाय दोनशे त्रेचाळीसावा, प्रकरण चाललंय त्रेचाळीसावं, गुरु शीश हेरा कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत दहा ते बारा. प्रथम आपण दहावा दोहा ऐकूयात.
माया मिले मोहबती कूड़े आखे बै, कोई घायल बेध्याना मिले साई हंदा से. माया मिले मोहबती कूड़े आखे बै, कोई घायल बेध्याना मिले साई हंदा से.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मोहबती म्हणजे मोहयुक्त, कुडे कुडे म्हणजे वाईट, आखय म्हणजे सांगते, सैण सैण म्हणजे कटाक्ष. दोह्याचा अर्थ ऐकूयात. या जगात मोहयुक्त मायेला वश झालेले अनेक लोक मिळतात. त्यांच्या मुखातून व्यर्थ निस्सार गोष्टी बाहेर पडत असतात, परंतु असा कोणीही मनुष्य मिळत नाही की ज्याचं हृदय ईश्वराच्या प्रेम कटाक्षाने घायाळ झालेलं आहे. सर्व लोक मायेच्या जंजाळात फसलेले आहेत, सांसारिक गोष्टी करण्यात मग्न झालेले आहेत. मग ह्या संसारातून मुक्त व्हावं असं त्यांना मुळी वाटतच नाही. ईश्वरावर त्यांचं प्रेमही नाही आणि राम भेटीसाठी व्याकुळ झालेले लोक मात्र विरळच आहेत. आता याच दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकणार आहोत.
मोहमयी मायेने फसले मिळती लोकाने, रामाने ज्या हृदय वेधले जगी मिळे ना ए. मोहमयी मायेने फसले मिळती लोकाने, रामाने ज्या हृदय वेधले जगी मिळे ना ए.
पुढचा अकरावा दोहा ऐकूयात.
सारा सूरा बहु मिले घायल मिले न कोई, घायल ही घायल मिले राम भगति दृढ़ होई.
सारा सूरा बहु मिले, घायल मिले न कोई. घायल ही घायल मिले, राम भगति दृढ़ होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. शूरवीर साधक सर्वसाधारणपणे खूप मिळतात, परंतु साधनारूपी संग्रामात घायाळ होणारा मात्र कोणीही मिळत नाही. जेव्हा घायाळ शूरवीर साधकाला आपल्यासारखाच घास घायाळ साधक भेटतो तेव्हा त्याची रामभक्ती दृढ होते. या जगात खरे भक्त किती दुर्मिळ आहेत ते कबीर सांगतायत. सर्व जग विषय वासनेत बुडलेलं आहे. नुसतं स्वतःला भक्त म्हणून घेणारे पुष्कळ असतात, परंतु प्रभू भक्तीचा बाण त्यांच्या हृदयाला घायाळ करीतच नाही. भक्तीचा देखावा करून ते मान मरातब फक्त धन मिळवण्यासाठीच करतात. कबीर इथे शूराचं उदाहरण देतात. मनुष्य युद्ध शिक्षण घेतो, शस्त्रास्त्र चालवण्यात तरबेज होतो, परंतु प्रत्यक्ष युद्धभूमीवर जर जात नसेल तर त्या शस्त्रास्त्रांच्या देखाव्याचा काय उपयोग आहे? तसंच हृदयात जर भक्ती नसेल तर त्या देखाव्याचा मनुष्य जन्माचा काय उपयोग आहे? त्यामुळे खरा भक्त कधी संसारात रमतच नाही. तो प्रभू भेटीसाठी तळमळतच असतो आणि असाच प्रभू भेटीसाठी तळमळणारा भक्त जर त्याला भेटला तर मात्र त्याचा आनंद दुणावतो. आता ह्याच दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
शूरवीर तर अनेक मिळती, घायाळ मिळे ना कोणी. घायाळासी मिळता व्याकुळ, भक्ती ती दृढ होई. शूरवीर तर अनेक मिळती, घायाळ मिळे ना कोणी. घायाळासी मिळता व्याकुळ, भक्ती ती दृढ होई.
पुढचा दोहा ऐकूयात, बारावा.
प्रेमी ढूंढत मैं फिरो, प्रेमी मिले न कोई. प्रेमी को प्रेमी मिले, सब विष अमृत होई. प्रेमी ढूंढत मैं फिरो, प्रेमी मिले न कोई. प्रेमी को प्रेमी मिले, सब विष अमृत होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. मी ईश्वर प्रेमी शोधत फिरत आहे, परंतु असा कोणीही भक्त मला मिळालेलाच नाहीये. जर एक ईश्वर भक्त दुसऱ्या ईश्वर भक्ताला भेटेल तरच जीवनाचा विषमय व्यवहार अमृतमय होऊन जातो. इथे कबीर सांगतात की ईश्वरावर प्रेम करणारा कोणी मिळेल का याचा खूप शोध घेतलाय, परंतु असे भक्त विरळच असतात. खऱ्या भक्ताला दुसरा खरा भक्त भेटला कीच ईश्वराबद्दल गोष्टी होतात, नामसंकीर्तन होतं आणि ईश्वर भक्तीही दृढ होते. विषयांनी भरलेला विषयुक्त संसार अमृतमय होऊन जातो, कारण भक्तांच्या सहवासात राम हाच फक्त विषय असतो. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच पूर्ण करूयात.
ईश्वर प्रेमी शोधत फिरतो, कोणी न भेटे भक्त. भक्ता लागी भक्त भेटता, विष होई अमृत. ईश्वर प्रेमी शोधत फिरतो, कोणी न भेटे भक्त. भक्ता लागी भक्त भेटता, विष होई अमृत.